हाय, हॅलो, नमस्कार. मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. सगळ्यात आधी तर माझ्या सगळ्या गोड ताईंना आणि नव्याने ज्या बिझनेस सुरू करतायत त्या सगळ्या गोड ताईंना हरतालिकेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर बघा, वेळात वेळ काढून तुमच्यासाठी मी नवनवीन ब्लॉग हे घेऊन येत आहे, नवनवीन व्हिडिओ हे तुमच्यासाठी माहितीपूर्ण असे व्हिडिओ मी घेऊन येत आहे. मला व्हिडिओ घेऊन यायला ना खरंच खूप टाईम होतोय, पण तुम्हाला पण माहिती आहे की माझा पण बिझनेस नव्याने सुरू केलेला आहे आणि खूप म्हणजे खूप धावपळ आहे त्या बिझनेसमध्ये. म्हणजे ते डिझाईन वगैरे बनवल्याला खूप वेळ लागतो आणि गौरी गणपतीच्या म्हणजे स्टार्टिंगलाच गौरी गणपतीच्या तोंडावरच मी बिझनेस सुरू केला आहे ना, त्यामुळे प्रचंड अशा ऑर्डर पण येत आहेत, त्या ऑर्डर पण कंप्लीट करायची आहे. शिवाय मी माझ्या बिझनेसला ग्रो वगैरे कसं करतो ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. तर व्हिडिओ घेऊन यायला खरंच थोडासा उशीर होतोय, त्यामुळे खरंच मनापासून माफी मागते. आता तुम्ही बघा, माझा गेटअप हरतालिकेचाच आहे, पूजा वगैरे झाली आणि लगेच म्हटलं नको, 3 दिवसाचा गॅप होऊन गेलेला आहे, भरपूरशा कमेंट्स आलेले आहे, त्यामुळे म्हटलं की पटकन पूजा करून घेते आणि लगेच तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करते. सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मला द्यायची आहे, सो व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज तुम्हाला मिळून जाणार आहे. तर बघा, सगळ्यात आधी मी मेशोचे प्रश्न घेणार आहे, मेशोच्या रिलेटेड, जिथे मी मेशोच्या इथे मी सेलिंग करायला सुरुवात केलेली आहे. हा व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर केला, तर त्या व्हिडिओबद्दल भरपूर म्हणजे भरपूर लेडीजच्या खूप साऱ्या कमेंट्स आलेले आहेत. तर पहिले आपण मेशोबद्दलचे जे काही प्रश्न आहेत ते घेऊया. आता सगळ्यात आधी जर कोणी नव्याने हा व्हिडिओ बघत असेल तर त्यांना शॉर्टकटमध्ये सांगते की बघा ताई, आपण आहे ना उलन रंगोली मॅटचा व्यवसाय सुरू केलेला आहे. तर तिथे अशा पद्धतीच्या आपण रंगोलीज बनवतो, अशा पद्धतीच्या आपण रंगोलीज बनवत असतो. सो ही माझी ऑर्डरची आहे, तरी तुम्हाला दाखवते, द्यायचंय, गणपती तोंडावर आले पण अजून माझं झालेलं नाही देऊन त्यांना. तर हे बघा, उलट दिसत असेल तुम्हाला, एक मिनिट, हे बघा अशा पद्धतीने, आणि सेल्फी कॅमेरा असल्यामुळे तुम्हाला उलट स्वस्तिक दिसत असणार आहे. ओके, तर हे उलन रंगोली मॅटचा आपण बिझनेस सुरू केलेला आहे. तर तो बिझनेस आपण कशा पद्धतीने ग्रो करू शकतो किंवा मार्केटिंग कशी करायची याच्या रिलेटेड सगळे व्हिडिओ आपले अपलोड झालेले आहे. तर त्या व्हिडिओच्या खाली भरपूर साऱ्या कमेंट्स येतात आणि आता रिसेंटली मी मेशोवरती सुद्धा आपली ही उलन रंगोली जी मॅट आहे, उलन रंगोली मॅट ही मी सेल करण्यासाठी लावलेली आहे. तर त्यावरती भरपूर प्रश्न येतात, तर आपण पहिल्यांदा मेशोचे प्रश्न घेऊया. तर बघा, आता मला मेशोवरती ही जी उलन रंगोली जी मॅट आहे ना, तर ती सेल करण्यासाठी जास्त दिवस झालेले नाहीये. जशी मी ती म्हणजे सेल करण्यासाठी लावली त्याच्या लगेच दुसऱ्या दिवशी मी तुमच्यासाठी तो व्हिडिओ घेऊन आलेली होती. पण मग झालं असं आहे ना की त्याच्याबद्दलची मी हळूहळू माहिती घेते आणि जशी जशी मला माहिती येते तशी तशी मी तुमच्यासोबत ती शेअर करते. तर बघा, आता सगळ्यात आधी ना आपण मेशोवरचे जे काही प्रश्न आहेत ना ते घेणार आहे. तर मी तुम्हाला सांगते की मला मेशोवरती काम करून काहीच दिवस झालेले नाहीये, हार्डली 4-5 दिवसच झालेले आहेत मला. कारण की जसं मी मेशोवरती काम केलं त्याच्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर तो व्हिडिओ शेअर करायला मला सांगा 4 ते 5 दिवस झालेले आहे. तर मला मेशोवरती काम करण्याचा एक्सपिरियन्स खूप आहे असं काहीच नाहीये, किंवा मला मी जसं जसं त्या मेशोवरती काम करणार ना तसं तसं तुमच्यासोबत शेअर करणार. पण झालं असं आहे की त्याच मेशोच्या एका व्हिडिओ खाली मला भरपूर साऱ्या अशा कमेंट्स आलेल्या आहे की ताई प्रोडक्ट तुम्ही कसं सेल केलं, परत मेशो किती पैसे कट करतोय, परत तुम्हाला प्रॉफिट मिळालं का मेशोवरती तुम्ही सेल करताय. तर मला सगळ्यांना आज तेच सांगायचं आहे की मला मेशोवरती सेलिंग करून अजून काहीच दिवस झालेले नाहीये. जसा जसा मला अनुभव येईल तसं तसं मी तुमच्यासोबत शेअर करेल. फक्त मी मेशोवरती सेल करण्याआधी काही असे बेसिक व्हिडिओ बघून घेतलेले होते, तर मला त्यातली थोडीशी आयडिया आलेली तीच तुमच्यासोबत शेअर करते. आणि आणखीन एक की एक कॉल पण आलेला कंपनीकडून, मेशोच्या कंपनीकडून, तर त्या सरांकडनं मला जेवढी माहिती मिळाली ती तुमच्यासोबत मी शेअर करते. तर त्या सरांकडनं मला अशी माहिती मिळाली की मी त्यांना, आता मला त्यातलं काही नॉलेज नाही आहे किंवा खूप मला असं नॉलेज अशातला काही भाग नाही आहे, मी पण आता सुरुवातच करते. तर बघा, माझा 100 रुपयाचं प्रोडक्ट मी मेशोला सेल केलेलं आहे, म्हणजे लिस्टिंग केलेलं आहे, ते म्हणजे कमळ उलनमध्ये. हे जसं असं आता हा फूल आहे ना, तसं मी कमळ बनवलं होतं, लोटस बनवलेलं आहे. मेशोची व्हिडिओ जर बघितली नसेल तर बघून घ्या मी काय काय तिथे म्हणजे मेशोवरती मी सुरुवातीला काय प्रोडक्ट सेल केलेला आहे त्याची व्हिडिओ बघून घ्या. तर ते लोटस मी 100 रुपयाला तिथे असं म्हणजे लावलेलं आहे की माझ्या लोटसची किंमत ही 100 रुपये, मला 100ला मी लावलं तर मला 100 रुपये मिळतील. पण हे साफ चुकीचं आहे. जे काही प्रोडक्टची आपण लिस्टिंग करतो आणि प्राइस कॉस्ट ठरवतो ना, तर तेवढी अमाऊंट आपल्या हातात पडत नाही, हे तरी मला कळालेलं आहे. अजून माझ्या हातात अमाऊंट मिळालेली नाहीये किंवा मेशोवरती जे प्रोडक्ट मी लावलेलं ते सेल म्हणजे 3 तर घेऊन गेलेले आहे, पण त्याची अमाऊंट काही मला अजून अकाउंटला मिळालेली नाहीये. त्याची प्रोसिजर मला हळूहळू समजेल. पण एवढं तर कळालंय मला की आपण जी काही अमाऊंट लावतोय ना, तर आता मी कशी 100 रुपये लावली तर माझ्या अकाउंटला 100च रुपये येतील अशातला भाग नाहीये. तर माझ्या अकाउंटला 18% GST cut होऊन माझ्या अकाउंटला ते पैसे मिळणार आहे. आता 18% GST कशी कट होतीये हे मला कसं समजलं, तर मेशोच्या कंपनीतून मला जेव्हा कॉल आला ना, त्या मेशोच्या कंपनीतून म्हटलं आता माहिती तर गोळा करायची आहे, आपण सेल तर करतोय पण आपल्याला प्रॉफिट मिळणार आहे की नाही मिळणार आहे याची पण तर माहिती मिळाली पाहिजे ना आपल्याला. सो त्या सरांनी मला सांगितलं की ताई त्यांनी माझं प्रोडक्ट विचारलं की तुमचं प्रोडक्ट काय आहे, तर मी सांगितलं उलन रंगोली मॅट. तर मग त्यांनी लगेच सर्च केलं रंगोलीसाठी किती GST वगैरे कट होतो. तर मी जे प्रोडक्ट लावलेलं आहे त्यावरती मला 18% GST लागलेली आहे. आता तुम्ही सांगा 100 रुपयावरती 18% GST लागले तर मला त्या कमळाची काय कॉस्ट मिळणार आहे. असं ते कमळ मी बाहेर 120, 150 अशा रेंजमध्ये मी विकते आहे आणि मी मेशोला इतकी कमी किंमत लावलेली आहे 100 रुपये, त्यामध्ये सुद्धा GST cut होणार आहे ती पण 18%ने. माझ्या कॅल्क्युलेशननुसार तर मला फक्त 85 रुपीज मिळणार आहे असं तरी मी आता धरून चाललेली आहे. तर तिथे मला असं वाटतं की एक चूक माझी तिथे झाली असणार आहे की मी माझे जे प्रोडक्ट आहे त्याची किंमत आहे ना खूपच कमी लावली. मला जर हे माहिती असतं की GST वगैरे सुद्धा इन्क्लूड असते, GST cut होऊन आपल्या हातामध्ये आपल्या प्रोडक्टची आपण जी काही किंमत लावलेली आहे ती आपल्या हातामध्ये मिळत असते GST cut होऊन. तर काय आता 85 रुपीजनी मला काहीतरी ते त्याची अमाऊंट अशी काहीतरी मिळणार आहे.
एवढीच माहिती होती माझ्याकडे. अजून इथून पुढची सगळी काही माहिती मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे आणि तेव्हा शेअर करेल की मला प्रॉफिट मिळाला की नाही आणि मीशो किती पैसे कट करतो. आता 18%नी तर मला कळालेलं आहे, पण मला असं वाटतं की प्रत्येक जे प्रोडक्ट आहे त्याची GSTची जी कॉस्ट आहे ती वेगवेगळ्या पद्धतीने असणार, म्हणजे वेगवेगळी टक्केवारीने कट होत असणार आहे. याचं कारण असं की मी जेव्हा त्यांना सांगितलं की माझं उलन रंगोलीचं आहे तर तेव्हा त्यांनी रंगोली सर्च केलं, रंगोलीवरती किती GST cut होती ते त्यांनी मला सांगितलं. आता मीशोवरती तर भरपूर सारे असे प्रोडक्ट सेल होतात, तर प्रत्येकाची GST ही वेगवेगळी असू शकते. तर I hope तुम्हाला इथपर्यंत समजलं असणार आहे की मला अजून प्रॉफिट झालेला नाहीये किंवा मीशो किती पैसे कट करतो हे मला टेंटेटिव्ह कळालेलं आहे, तेच तुमच्यापर्यंत मी शेअर केलेलं आहे. ओके, आजचा पण व्हिडिओ थोडासा मोठा होईल पण इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आता मीशोच्या रिलेटेड तुम्हाला जे काही प्रश्न आहे ते तर समजले असणारच आहे. आता अजून कोणता प्रश्न घ्यायचा आहे? मीशो किती पैसे कट करतो हे तर झालं. दुसरं म्हणजे मीशो ॲपची लिंक द्या, आम्ही परचेस करू. हां, एका त्यांची कमेंट्स आहे की तुम्ही जे प्रोडक्ट लिस्टिंग केलेलं आहे त्या प्रोडक्टची आम्हाला लिंक द्या मीशोवरून, मीशोची आम्ही तिथून तुमचे प्रोडक्ट परचेस करू. पण ताई थोडीशी काहीतरी बेसिक माहिती मी घेतलेली आहे मीशोवरती सेलिंग करण्यापूर्वी, तर त्या माहितीमध्ये असं मी ऐकलेलं आहे की आपणच आपल्या प्रोडक्टचे लिंक शेअर करू शकत नाही, असं काहीसं आहे. सो माझी ही सुरुवात आहे, तर मी लगेच लिंक तर शेअर करू शकत नाही, जर त्यांच्या क्रायटेरियामध्ये बसत नसेल तर उगाच मी रिस्क घेऊ शकत नाही. कसं तरी मेहनतीने ते माझं अकाउंट ओपन झालेलं आहे आणि त्यावरती मला पुढे चालून भरपूरसं काम करायचं आहे. सध्या आता घरून जे काम आहे ते थोडंसं लँडअप करेल आणि मग मीशोवरती मला कॉन्सन्ट्रेट करायचं आहे, त्यामुळे सध्या तरी मी लिंक तुम्हाला शेअर करू शकत नाही, त्यासाठी मनापासून माफी मागते. चला, मीशोचे तर झाले आहे. आता दुसरं काय आलेलं माहिती का, लेबल जनरेट करण्यासाठी तुम्हाला प्रॉब्लेम झाला का? मला आला, तुम्हाला आला असेल तर मला तो तर कसा सॉल्व्ह केला, असा एक प्रश्न आहे. आता लेबल म्हणजे काय ते पहिल्यांदा सांगते मी तुम्हाला. तर लेबल म्हणजे जेव्हा आपण प्रोडक्ट हे लिस्टिंग करतो त्यावरती आपल्याला ऑर्डर पडते आणि जेव्हा ती ऑर्डर आपण एक्सेप्ट केली की ती जाते रेडी टू शिपमध्ये जाते, शिपमध्ये नाही जात, रेडी टू शिपमध्ये जाते. म्हणजे काय, तर आपलं प्रोडक्ट आपण विकण्यासाठी आता तयार आहोत, तर ते प्रोडक्ट आता कुठे पाठवायचंय याचा ॲड्रेस आपल्याला एक लेबल म्हणून ऑप्शन असतो, ते लेबल डाउनलोड करायचं असतं आणि PDF मध्ये ते डाउनलोड होतं आणि मग त्याची झेरॉक्स आणून आपण ती लावायची असते. आता ते तर सगळा डिटेलिंग व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला आहे, त्यामुळे ते सांगत नाही. फक्त एवढंच त्या दादांचा प्रश्न होता का ताईंचा प्रश्न होता, फक्त एवढंच आन्सर देईल की मला लेबल डाउनलोड करायला अजिबात प्रॉब्लेम आलेला नाहीये. माझे आतापर्यंतचे जेवढे प्रोडक्ट आले, 3 ते 4 मला ऑर्डर आल्या, तर ते लेबल डाउनलोड करायला मला अजिबात प्रॉब्लेम आलेला नाहीये. जेव्हा प्रॉब्लेम येईल तो मी कसा सॉल्व्ह केला हे नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. ओके, आता GBT ॲपची लिंक द्या ना. आता ही GBT app काय आहे, तर मी मीशोच्या ऑलरेडी व्हिडिओ या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे, पण आता नव्याने पुन्हा सांगत नाही, व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. तर GBT ॲपची लिंक मी नाही देऊ शकत, तुम्ही प्ले स्टोअरवरती GBT टाका, तुम्हाला ती मिळून जाणार आहे. कारण की आता भरपूरसा आपल्या यूट्यूबचा सुद्धा क्रायटेरिया खूप चेंज झालेला आहे. काही ॲपची आपण लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊ शकत नाही, शेअर करू शकत नाही, भरपूरसा क्रायटेरिया यूट्यूबचा चेंज झालेला आहे. त्यामुळे क्रायटेरिया नाही म्हणता येणार, टर्म अँड पॉलिसीज खूप म्हणजे चेंज झालेले आहे. त्यामुळे मी ह्या भानगडीत पडणारच नाही आहे की ही लिंक द्या ती लिंक द्या, मी लिंक अजिबात शेअर करणार नाही, त्यासाठी सुद्धा मनापासून माफी मागते. आता बघा, वन कुरिअर करायला किती चार्जेस लागला, तर बघा ताई, चार्जेस वगैरे मला सध्या तर लागलाच नाही. जे फक्त घरी ते दादा आले, त्यांच्याकडे मी माझं पार्सल दिलं, त्यांनी माझ्याकडनं कोणत्याही प्रकारचा चार्जेस घेतलेला नाहीये. ओके, ही पण तुमची कन्सेप्ट क्लिअर झालेली असणार आहे. मीशोवरती जेव्हा आपण सेलिंगला आपलं प्रोडक्ट लावतो, त्यानंतर ते पुण्यापर्यंत पोहोचवायचं, याचं लेबल डाउनलोड करून ॲड्रेस जेव्हा चिपकवतो त्यावेळेस आपोआप ते म्हणजे यांना समजतं, कुरिअर बॉयला समजतं आणि ते कुरिअर बॉय आपल्याला फोन करतात, तुमचं पार्सल रेडी आहे की नाही. आपलं पार्सल रेडी असेल तर ते घरी येतात आणि फक्त पार्सल त्यांच्याकडे द्यायचं, ते QR scan करतात, तो जो कोड असतो तो स्कॅन करतात आणि तिथेच आपलं काम संपलं, एकही रुपया द्यायची गरज पडत नाही. झाले. आता मीशोवर सेल कसे करायचे, तर बघा ताई, मी या आधीचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये डिटेलिंग सांगितलेला आहे की मीशोवर सेल कसं करायचं वगैरे, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघून घ्या. ओके, आता काय थोडी अजून डिटेल माहिती मिळेल का, तर ताई अजून डिटेलिंग मलाच नाही नीट माहिती आहे, त्यामुळे मी डिटेलिंग माहिती आणि चुकीची माहिती नाही प्रोव्हाइड करू शकत. मला जसा जसा अनुभव येईल मी तशी तशी माहिती तुमच्यासोबत शेअर करू शकते. अदरवाईज मी बाकीच्यांचे व्हिडिओ बघून सुद्धा तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवू शकते, पण मला तसं करायचं नाहीये. मला स्वतःचा अनुभव आलेला तो तुमच्यासोबत शेअर करायचा आहे की मला काय काय अनुभव आले, काय काय प्रॉब्लेम आले, कसं केलं, काय केलं मीशोवरती सेलिंग प्रोडक्टची ही जेन्युअली तुमच्यासोबत शेअर करायची आहे. तर त्यामुळे अजून डिटेलिंग माहिती जशी जशी मला होईल तशी तशी नक्कीच तुमच्यापर्यंत मी शेअर करेल. परत काय, ताई मीशोवरून बॅग मिळतात त्या मागवून घ्या. हां, आता हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर बघा, आपण ॲनालॉगमध्ये वगैरे आपलं मीशोचं सेलिंग करू शकत नाही. पहिल्या 2-1 ऑर्डरला चालतं, पण नंतर ज्या मीशोच्या बॅग असतात ना त्याच्यावरतीच आपण म्हणजे ज्या नॉन ट्रान्सपरंट ग्रे कलरच्या बॅग असतात ना तर त्याच्यामध्येच आपण आपलं प्रोडक्ट हे देऊ शकतो. आणि हो ताई, त्या मी बघितल्या, मला मार्केटमध्ये जरा कमी रेटमध्ये मिळाल्या, त्यामुळे मी त्या मार्केटमधूनच परचेस केलेल्या आहे. अदरवाईज मीशोवर थोड्या महाग वाटल्या मला, त्यामुळे मग मी त्या बाहेरून परचेस केलेल्या आहे. आणि मीशोवरून ॲक्च्युली मी म्हणजे मागवलेल्या आहे, पण त्या अजूनपर्यंत आलेल्याच नाही आहे. आणि मला ऑलरेडी भरपूर ऑर्डर येत होत्या, म्हणजे 3 ते 4 ऑर्डर येत होत्या, तर मग त्या मला त्याच नॉन ट्रान्सपरंट बॅगमध्ये द्यायच्या होत्या, त्यामुळे मी माझ्या जवळच्या मार्केटमध्ये मिळाल्या, मी तिथून त्या परचेस केलेल्या आहे. आता एका ताईंचे म्हणजे हे कमेंट्स आहे की कस्टमरने रिटर्न केलं तर 180 लॉस होतो, Meesho selling not easy. तर त्या ताईंना मी इतकंच सांगेल की मी प्रयत्न करते ताई, जर मला ते वाटलं की नाही आपलं लॉस होतोय, प्रॉफिट याच्यामध्ये आपल्याला काहीच मिळत नाही, तर मी तिथे स्टॉप करणार आहे. पण कसं आहे ना, नव्याने बिझनेस सुरू केलेला आहे आणि आपण आपला बिझनेस लोकांपर्यंत कसा आपण पोहोचू याच्या आपण रस्ते शोधत असतो किंवा मार्ग शोधत असतो. सो मला मीशो हा एक मार्ग पण सोपा वाटला आणि मेन सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे without GST तो मला अकाउंट तिथे क्रिएट करायला मिळालं, त्यामुळे मी ते सुरू केलेलं आहे. आणि तो तुमचा अनुभव तुम्ही माझ्यासोबत शेअर केला की 180 लॉस होतो वगैरे, तर तसं काही असेल तर मी नक्कीच तिथे स्टॉप करेल. Meesho selling मी नक्की तिथे स्टॉप करेल. ओके, त्यानंतर काय आहे की मला पण मीशोवर अकाउंट ओपन करायचे आहे, कसे करायचे, तर त्या याच्या रिलेटेड यांना भरपूर सारे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती ऑलरेडी अपलोड आहे. मी फक्त आपल्या चॅनलवरती माझे जे एक्सपिरियन्स आहे किंवा मला आलेले अनुभव तुमच्यासोबत शेअर करणार आहे मीशोवरती सेलिंग करण्याचे, किंवा मग बाकीचे उलनचे वगैरे ते व्हिडिओ आपले येणारच आहे. उलन रंगोलीच्या व्यवसायाचे व्हिडिओ तर तिथं चालूच असणार आहे, पण डिटेलिंग व्हिडिओ मी नाही तुमच्यासोबत शेअर करू शकत, मला खरंच तेवढा टाईम नाही आहे किंवा तेवढी स्क्रीन रेकॉर्डिंग करून आणि मग तेवढा शेअर करायला खरंच वेळ नाही आहे. तर तुम्ही माझ्यापेक्षा छान पद्धतीने आणखीन भरपूरसे व्हिडिओ आहे जिथे मी जे व्हिडिओ मी बघून शिकले तेच व्हिडिओ तुम्ही पण बघून शिका. माझ्याकडनं डिटेलिंग माहिती खरंच नाही प्रोव्हाइड करू शकत आणि मला असं वाटतं की मी इतक्या चांगल्या पद्धतीने नाही समजून सांगू शकत जेवढे आपल्या बाकीचे यूट्यूबर आहेत मीशोवरती सेलिंग कसं करायचं किंवा मग अकाउंट कसं ओपन करायचं त्याच्या रिलेटेड व्हिडिओ बाकीचे जे आपले यूट्यूबर आहेत त्यांनी खूप छान पद्धतीने व्हिडिओ तयार केलेले आहे, तुम्ही ते सुद्धा सर्च करून बघू शकता. ओके, मीशोच्या रिलेटेड आता भरपूर सारे प्रश्न झालेले आहे आणि तुम्हाला याच्या व्यतिरिक्त आणखीन काही प्रश्न असतील तर मला नक्की विचारू शकता. व्हिडिओ अजून थोडासा मोठा होऊ शकतो, कारण की बघा मीशोच्या रिलेटेड तर प्रश्न आलेलेच आहे, पण बाकीची आपली जी उलन रंगोली मॅट जी आहे, जे काही आपण हे प्रोडक्ट बनवतो आहे त्याच्या रिलेटेड पण भरपूर सारे प्रश्न येत आहेत. तो महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ताई किट कसं ऑर्डर करायचं, तर ताईंनो मी आधी तुम्हाला सांगितलेलं आहे की किट कसं ऑर्डर करायचं. माझा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इन्स्टा ID दिलेला आहे, इन्स्टा IDवरती जाऊन मला फॉलो करा, मेसेज करा, तिथे तुम्ही किट हे ऑर्डर करू शकता. बरं, आता किटमध्ये काय काय येतं, तर 1 kg उलन येतं, त्यानंतर 3 20 वॅटच्या ग्लू स्टिक येतात, एक 20 वॅटची ग्लूगन येते, 1 मीटर रेक्झिन येतं. मी अशा पद्धतीनेच डिझाईन केलेलं आहे जेणेकरून तुम्ही तुमच्या व्यवसायाची सुरुवात ही कमी प्राइसमध्ये व्यवस्थितपणे करू शकता. आणि मी आता इथेच सांगते की आपल्या काय म्हणता किटची प्राइस पण अगदी रिझनेबल आहे, सगळ्याच लेडीज ही परचेस करू शकता. ओके, त्यानंतर आता बघा मला भरपूर अनुभव येतोय की माझे सेलिंग आहे ना भरपूर प्रमाणामध्ये होत आहे, कसली तर किटची. मला खरंच खूप आनंद होतोय की किटची जास्त माझी सेलिंग होत आहे ना की उलनची. आणि मला आनंद यासाठी होतोय की आपल्या भरपूरशा अशा ताई आहेत की त्यांना घरून बिझनेस करण्याची आवड आहे किंवा इच्छा आहे आणि त्यांच्यापर्यंत माझं किट पोहोचत आहे आणि त्यानंतर त्या व्यवसायाला सुद्धा सुरुवात करताय. तर ते सुद्धा मला खूप आवडतंय. आणि तुम्ही पण आता लवकरात लवकर वेळ घालवू नका. गौरी गणपती तर गेले, पण पुढचे दसरा दिवाळी हे जे सण आहे आणि दसरा दिवाळी झाले जानेवारी नंतर पुन्हा आपल्या सणांची सुरुवात होते. संक्रांत असते, हळदी कुंकू असतं, भरपूर सारे सण असतात. तर एकही सण असा नाही की विदाऊट रांगोळीचा होत नाही. त्यामुळे तुम्ही सुद्धा तुमच्या व्यवसायाची लवकरात लवकर सुरुवात करा आणि आपला जे प्रोडक्ट आहे ते लोकांपर्यंत लवकरात लवकर पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आहे मेहनत खूप आहे यामध्ये, पण प्रॉफिट पण तेवढंच आहे. मेहनत ज्यांना करायची असेल त्यांनी म्हणजे काय म्हणते या व्यवसायामध्ये उतरा, कारण मेहनत खूप आहे यामध्ये. प्रचंड कंबरपाट अगदी एक म्हणजे तुम्हाला सांगते खूप बँड वाजून जातो नाही का कंबरपाटचा, खरंच सांगते. आणि चला आता आणखीन एक प्रश्न आहे, जेव्हा किट ऑर्डर करतात ना त्यामध्ये भरपूर सारे प्रश्न मला विचारले जातात किट ऑर्डर करण्याआधी, आणि ते साहजिक आहे. समोरच्याला अनोळखी पर्सन असतो, त्याला आपण डायरेक्ट एवढे पैसे सेंड करतो, त्याच्या बदल्यात आपल्याला व्यवस्थित काय काय मिळतंय, काय काय नाही मिळते, किटमध्ये काय असणार आहे काय नसणार आहे, मग त्याचे प्रश्न भरपूर सारे येतात मला. आणि ऑब्व्हियसली येते, आलेच पाहिजे, अननोन पर्सनला आपण आपले पैसे सेंड करणार आहे, सो साहजिक आहे असे प्रश्न विचारणं. तर त्या प्रश्नांची उत्तरसुद्धा थोडेसे देण्याचा प्रयत्न करते. तर बघा, भरपूर सारा मला एकदा एकच प्रश्न खूप वेळा विचारला गेलेला, तो म्हणजे 1 मीटर रेक्झिन आपल्या किटमध्ये आहे, तर त्या 1 मीटर रेक्झिनमध्ये किती रंगोलीच बनतात? तर त्या प्रश्नाचं उत्तर मी कसं देऊ मला ते समजत नाही, तर मी तुम्हाला आता टेंटेटिव्ह सांगते. बघा ताई, कसं देऊ हे मी का म्हटलं तर आधी ते सांगते पहिल्यांदा की एक मीटर जर रेक्झिन आहे, त्या 1 मीटर रेक्झिनमध्ये तुमच्यावरती डिपेंड आहे की तुम्ही किती साईजच्या रंगोलीच बनवणार आहे. तर बघा आता 1 फीटची साईजची जी रंगोली आहे ना, तर त्या तुम्हाला सांगते जवळजवळ 10 ते 12 तयार होतात 1 फीटच्या. पण आता माझ्या 10 ते 12 तयार झाल्या, तुमच्या होतीलच असं नाही किंवा त्यापेक्षा जास्त होतील असं पण आहे. त्याचं कारण असं की कटिंग करण्यावरती डिपेंड आहे. आपली डिझाईन तयार झाली त्याच्यानंतर आपण किती लांबून कट करतोय, किती रेक्झिन वाया घालवतोय, याच्यावरती आपलं 1 मीटर जे रेक्झिन आहे त्यामध्ये किती रंगोलीज बसतील हे डिपेंड आहे. आता तुम्ही सांगा मला, जर तुम्ही 5-5 फीटच्या जर त्या रंगोलीज बनवल्या किंवा 3-3 4-4 फीटच्या रंगोली एका मीटरमध्ये तुम्ही बसवण्याचा प्रयत्न केला तर अजिबात बसणार नाहीये. ॲटलिस्ट नवीन नवीन तरी नाही बसणार आहे. कारण की 1 मीटर रेक्झिनमध्ये मी तुम्हाला सांगते की समईचे जे आसन आहेत ना ते भरपूर सारे बसतील आणि 1 फीटच्या रंगोली ज्या आहे त्या जवळजवळ मला असं वाटतं 10 ते 12 बसतील जर तुम्ही व्यवस्थितपणे बसवल्यात तर. तर 1 फीट म्हणजे 1 मीटर जी रेक्झिन आहे त्यामध्ये अशा पद्धतीच्या रंगोलीच बसू शकता. आता ते तुम्ही तुमच्या स्वतःवर करण्यावरती आहे, किती रेक्झिन तुम्ही वाया घालवताय, किती व्यवस्थितपणे त्याचा युटिलाइज करताय, त्यावरती डिपेंड आहे की नाही. ओके, तर ह्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं असणार आहे. दुसरं म्हणजे की उलन, जी उलन आहे ती 1 kg उलन आहे आपली, त्यामध्ये किती कलर येतात, कोणते कोणते येतात, असा पण मला प्रश्न विचारला जातो. तर आता बघा आपल्याकडे ऑलरेडी भरपूर अशा माल आहे, पण ज्या वेळेस मी माल परचेस करते त्यावेळेस, आणि क्वालिटी पण आपली खूप छान आहे बरं का.
तुम्ही क्वालिटी पण बघू शकता उलनची, अगदी सुंदर अशी क्वालिटी आहे उलनची. तर आता याच्यामध्ये ना जेव्हा मला ऑर्डर येते त्यावेळेस माझ्याकडे जे कलर अवेलेबल असतील, जे कोणतेही 8 कलर अवेलेबल असतील ते पॅकेजिंगमध्ये दिले जातात. मी असं नाही सांगू शकत तुम्हाला ऑरेंजच येईल, येल्लोच येईल, रेडच येईल, पिंकच येईल, असं मी अजिबात तुम्हाला सांगू शकत नाही. तुमची ऑर्डर जेव्हा मला येईल त्यावेळेस जे 8 कलर तुम्हाला अवेलेबल असतील ते तुम्हाला पाठवले जातील. 1 kg मध्ये भरपूर सारी अशी उलन बसते, कारण ती हलकीच इतकी असते, तर तुम्ही तुमचे 1 kg मध्ये सुद्धा तुमचा बिझनेस हा सुरू करू शकता. चला, व्हिडिओ खूप मोठा होऊन चाललेला आहे. I hope तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं भेटली असणार आहे. भेटली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि काय म्हणतात त्याला अजून काय कमेंट्स करा आणि किट ऑर्डर करायला विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. खूप घाईघाई व्हिडिओ बनवलेला आहे कारण की खूप काम पडलेलं आहे मला, तरी वेळात वेळ काढून तुमच्यासाठी मी व्हिडिओ घेऊन आलेली आहे. चलो बाय बाय, श्री स्वामी समर्थ.